नमस्कार अँड welcome. इयत्ता दहावीच्या विद्यार्थी मित्रांनो, आपली सराव क्रमांक चार आणि विशेष सराव परीक्षा क्रमांक एक ही झालेली आहे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला. आणि ह्या प्रश्नपत्रिकेमध्ये तुमच्या बऱ्याचशा चुका कमी झालेल्या आहेत याचा विशेष आनंद होतोय. मी त्यातील दहा पंधरा पेपर तपासलेले आहेत, पण पंधरा पेपरमधून अजून एकही विद्यार्थी पंचवीस तीसच्या आत आलेला नाही. पस्तीस, अडतीस, एकोणचाळीस पर्यंत विद्यार्थी गेलेले आहेत. म्हणजे तुम्ही तीन सराव परीक्षामधून खूप काही शिकलात आणि ही चौथी सराव परीक्षा तुम्हाला अत्यंत सोपी गेलेली आहे. आणि यापेक्षाही पाचवी सराव आपली आता पुढच्या आठवड्यात सुरू होत आहे. तेव्हा पाहूयात विशेष सराव परीक्षा क्रमांक एक ही आपल्यासाठी कशी उपयुक्त ठरलेली आहे आणि ह्या प्रश्नपत्रिकेची उत्तरपत्रिका मी आता तुमच्यासमोर सादर करणार आहे. ही हा व्हिडिओ नक्की पहा. तुम्हाला तर तुमच्या उत्तरपत्रिका मी लवकरच ह्या दोन दिवसामध्ये प्रत्यक्ष तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि ह्या उत्तरपत्रिका अत्यंत सखोल बारकाईने तपासून अगदी बोर्डाच्या नियमाप्रमाणे अर्धा गुण कुठे जातो, एक गुण कुठे जातो हे सविस्तर दाखवलेलं आहे. चला तर मग जाऊयात आपण विशेष सराव परीक्षा क्रमांक एक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकतीसला झालेल्या यातील प्रश्न पहिला आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक काळजी घ्या, प्रश्न बारकाईने वाचत चला. आमचे काही हुशार विद्यार्थी पहिल्या प्रश्नातील एक गणित कसं चुकलंय ते सांगतो तुम्हाला. आपण नेहमी काय करायचं, प्रश्नपत्रिका अगोदर एक पाच मिनिटांमध्ये बारकाईने वाचन करा. पहिला प्रश्न आहे, खालील उपप्रश्नासाठी दिलेल्या पर्यायापैकी अचूक पर्याय निवडा व त्याचे वर्णाक्षर लिहा. म्हणजे तुम्हाला प्रश्न क्रमांक एक अ त्याच्या खाली उपप्रश्न एक टाकून त्या एकच्या समोर तुम्हाला पर्याय जो असेल तो लिहायचा आहे. काय आहे, तीनच्या पहिल्या पाच पटींची बेरीज किती. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला यशनचं सूत्र वापरायचं आहे. मग यशनचं सूत्र वापरल्यानंतर कोणता पर्याय असणार आहे, पर्याय ए. यानंतर ए आणि त्याच्या पुढे पंचेचाळीस लिहायचं आहे. पुढीलपैकी कोणती तीन एक्स अधिक सहा वाय बरोबर बारा या समीकरणाची उकल नाही. आणि विद्यार्थ्यांनी उकल आहे असं वाचल्यामुळं बरेचसे विद्यार्थी, एक तीन चार विद्यार्थी चुकलेले आहेत. तेव्हा उकल नाही म्हणजे कोणत्या समीकरणामुळं या समीकरणाच्या दोन्ही बाजू समाधान होणार नाहीत. या ठिकाणी पर्याय आहे डी.
तिसरा आहे एक ते शंभर यामधून निवडलेली संख्या मूळ संख्या असण्याची संभाव्यता किती. आणि आपण वर्गामध्ये एक ते शंभर संख्या अनेक वेळा मूळ संख्या कोणत्या आहेत हे आपण मोजलेले आहेत आणि ह्याचा अचूक पर्याय आहे सी एक छेद चार. पुढीलपैकी कोणत्या समीकरणाची मुळे तीन व पाच आहेत? तर ज्या वर्ग समीकरणाची मुळे तीन व पाच आहेत असे वर्ग समीकरण कोणते? या ठिकाणी त्याचा पर्याय आहे बी एक्स वर्ग वजा आठ एक्स अधिक पंधरा बरोबर शून्य. जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. बी खालील उपप्रश्न सोडवा, यालाही चार गुण असतात. तुम्हाला या पहिल्या प्रश्नामध्ये बिलकुल ऑप्शन नाहीये. पहिला आहे अ, चार पैकी चार मिळालेच पाहिजेत. ब मध्ये सुद्धा चारच दिलेले असतात आणि चार गुण असतात. याच्यामध्ये सुद्धा चार पैकी चार गुण मिळालेच पाहिजेत. जर एका अंकगणिती श्रेणीसाठी टी फोर बरोबर बारा, टी फाईव्ह बरोबर चौदा असेल तर त्या श्रेणीचा साधारण फरक किती? मग साधारण फरक कसा काढतो? शेवटच्या पदामधून अगोदरचे पद वजा करायचं. शेवटचं पद म्हणजे टी फाईव्ह किती आहे? चौदा, आणि टी फोर किती आहे? बारा. म्हणून डी बरोबर टी फाईव्ह वजा टी फोर म्हणजेच या ठिकाणी याला तुम्हाला अर्धा गुण आहे. आता चौदातून बारा गेले, दोन राहिले, याला अर्धा गुण आहे. म्हणजे एक गुणांसाठी तुम्हाला ह्या सगळ्या स्टेप्स लिहिणं गरजेचं आहे. जाऊयात पुढचा दुसरा. वडिलांच्या वयामध्ये मुलाच्या वयाची दुप्पट मिळवल्यास बेरीज सत्तर येते. या विधानावरून दोन चलातील रेषीय समीकरण तयार करायचं आहे. मग या ठिकाणी बघा, वडिलांचं वय एक्स वर्ष मानलं आणि मुलाचं वय वाय वर्ष मानलं, तर या ठिकाणी वडिलांच्या वयामध्ये म्हणजे एक्स मध्ये मुलाच्या वयाची दुप्पट म्हणजे दोन एक्स झाले. ही मांडणी केली, अर्धा मार्क दिलेल्या अटीवरून वडिलांचं वय एक्स, मुलाच्या वयाची दुप्पट दोन वाय, दोघांची बेरीज सत्तर येते, झालं. यानंतर एका वस्तूवरील सी जी एस टीचा दर नऊ टक्के असेल तर एस जी एस टी किती असतो? किती सोपं आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, इथं तुम्हाला अर्धाच गुण मिळणार आहे. काही विद्यार्थ्यांनी डायरेक्ट लिहिले एस जी एस टी म्हणजे नऊ टक्के, असं नाही लिहायचं कधी कधी पण. त्या ठिकाणी एक मार्काचं गणित असल्यानंतर आपण त्या ठिकाणी सूत्र लिहिणं बोर्डाला अपेक्षित आहे. G S T is equal to C G S T plus S G S T हे सूत्र लिहायचं. मग तुम्ही खाली लिहू शकता एस जी एस टी जेवढा असतो is equal to C G S T असतो. त्या ठिकाणी दोन्ही समान असतात म्हणून सी जी एस टी नऊ टक्के असेल तर एस जी एस टी सुद्धा नऊ टक्के आहे. याला अर्धा मार्क आहे. एक फासा फेकला या घटनेचा नमुना अवकाश एस आणि त्यातील नमुना घटकांची संख्या लिहा. इथे एका विद्यार्थ्याने नमुना घटकांची संख्या छत्तीस लिहिली आहे. छत्तीस कधी येतं? दोन फासे फेकल्यानंतर. इथं किती फासे आहेत? एकच फासा आहे, म्हणून एक दोन तीन चार पाच सहा, नंबर ऑफ एस बरोबर सहा, याला अर्धा गुण. एस लिहिलं नंबर ऑफ एस, याला अर्धा गुण आहे. अशा पद्धतीने हे चार प्रश्न उपप्रश्न होते. यानंतर प्रश्न दुसरा, खालील कृती पूर्ण करून लिहा कोणत्याही दोन.
इथं तीन दिलेले असतात आणि दोनच सोडवायचे असतात, पण या ठिकाणी उत्तरही तिथंच असतं, प्रश्नही तिथंच आहेत, फक्त तुम्हाला ते समजलं पाहिजे. काय आहे, स्मिताने बारा हजार रुपये गुंतवून दहा रुपये दर्शनी किमतीचे दोन रुपये शेअर्स दोन रुपये अधिमूल्याने घेतले तर त्यांना किती शेअर्स मिळतील हे काढण्यासाठी कृती पूर्ण करा. दर्शनी किंमत किती आहे, दहा रुपये, त्याच्यावर अधिमूल्य म्हणजेच काय, वाढले किंमत दोन रुपये जास्त झाले, म्हणजे बाजारभाव झाला बारा रुपये. मग इथं तुम्हाला हे आधीच माहिती आहे, दर्शनी किमतीमध्ये काय मिळावं लागतं, पहिली रिकामी जागा आली अधिमूल्य किती आहे दर्शनी किंमत, वर इथं दर्शनी किंमत दिलेलीच आहे दहा रुपये अधिक दोन बरोबर बारा, एकूण गुंतवणूक आहे बारा हजार रुपये, बाजारभाव झाला आता बारा रुपये. म्हणजे या ठिकाणी इथं लिहायचे तुम्हाला, याला अर्धा अर्धा गुण आहेत, प्रत्येक चौकट पूर्ण केली अर्धा गुण असणार आहे. बारा हजार भागिले बाजारभाव इथं बारा रुपये आहे, त्याने जर भाग दिला तर या ठिकाणी भागाकार येतो हजार, म्हणजे याला अर्धा अर्धा गुण असे हे दोन मार्क झाले. यानंतर दुसरा आहे दोन एक्स वजा सहा वाय बरोबर तीन या समीकरणाचा आलेख काढण्यासाठी पुढील सारणी पूर्ण करा. एक्सची किंमत या ठिकाणी वजा पाच जर आपण टाकली तर वायची किंमत वजा तेरा छेद सहा येणार. मग अगोदर इथं एक्सची किंमत वजा पाच लिहा, त्याच्या पुढे वजा तेरा छेद सहा लिहा. या ठिकाणी वायची किंमत जर शून्य लिहिली तर एक्सची किंमत येते तीन छेद दोन, खालच्या चौकटीमध्ये तीन छेद दोन आणि शून्य. यानंतर याला ह्या प्रत्येक चौकटीला अर्धा अर्धा गुण असणार आहे. यानंतर एक्स वर्ग अधिक दहा एक्स वजा सात बरोबर शून्य या वर्ग समीकरणासाठी विवेचकाची किंमत काढण्यासाठी पुढील कृती पूर्ण करा. या ठिकाणी ए बरोबर एक आहे, बी बरोबर दहा आहे, सी बरोबर इथंच दिसतंय वजा सात आहे, बी वर्ग वजा चार एसी म्हणजे बी वर्ग आपला, बी ची किंमत आहे दहा, दहाचा वर्ग करा, तो खाली दिलाय शंभर, या दोघांचा गुणाकार वजा चार एक आणि वजा सात या तिघांचा ऋण आहे, वजा सात हे ऋण आहेत, चार हे ऋण आहेत, म्हणून ऋण ऋणाचा गुणाकार सात चौक अठ्ठावीस, शंभर अधिक अठ्ठावीस बरोबर एकशे अठ्ठावीस, प्रत्येक चौकटीला अर्धा अर्धा गुण आहेत. अशा पद्धतीने हे दोन गुणांचा प्रश्न झाला. प्रश्न तिसरा, या ठिकाणी खालील कृती पूर्ण करा. कोणतीही एक योग्य रीतीने पिसलेल्या बावन्न पत्त्यांच्या कॅटमधून एक पत्ता काढला तर त्यामधून घटनांची संभाव्यता काढण्यासाठी कृती पूर्ण करा. काढलेला पत्ता इस्पिकचा एक्का असणे, सगळे एक्के किती असतात, चार एक्के असतात आणि त्याच्यामध्ये इस्पिकचा एक्का असणे ही पहिली घटना आहे. काढलेला पत्ता इस्पिकचा पत्ता असणे. एकूण पत्त्याच्या कॅटमध्ये बावन्न पत्ते असतात, त्याच्यापैकी सव्वीस काळ्या रंगाचे असतात, सव्वीस लाल रंगाचे असतात. त्या काळ्यामध्ये परत तेरा रंगाचे किलवरचे तेरा असतात आणि इस्पिकचे तेरा असतात. म्हणजे आपल्या डोळ्यासमोर संपूर्ण पत्त्याचा कॅट समोर आपल्या लक्षात ठेवायचा आहे. काढलेला पत्ता इस्पिकचा एक्का असणे. आता इस्पिकचा एक्का किती असेल, एकच असणार आहे, म्हणजे नंबर ऑफ ए बरोबर किती असणार आहे, एकच. या ठिकाणी इस्पिकचा एक्का आहे. या घटनेनुसार काढलेला पत्ता इस्पिकचा एक्का आहे. या ठिकाणी एक यांना चार चुकून झालेला आहे. इथं किती पाहिजेत? इस्पिकचा एक्का हा एकच असतो, म्हणून सूत्र आहे ए छेद नंबर ऑफ ए छेद नंबर ऑफ एस, आणि ह्या घटनेची संभाव्यता एक छेद आपले एक छेद बावन्न येणार आहे. तर चुकून परतही चारच झालेलं आहे, म्हणजेच एक छेद तेरा, चारने जर भाग दिला तर या ठिकाणी काहीतरी गणितामध्ये काढलेला पत्ता इस्पिक एक्का असणे, बरं ठीक आहे, काढलेला पत्ता इस्पिकचा पत्ता असणे, इस्पिकचे पत्ते तेरा असतात, म्हणून बी छेद एस तेरा, तेराला जर आपण बावन्नने भाग दिला तर या ठिकाणी एक छेद तेर एक तेर, तेर चौक बावन्न अशा पद्धतीने. त्यानंतर दुसरं आहे मेसर्स जय केमिकल्सने आठ हजार रुपये करपात्र किमतीचा लिक्विड सोप खरेदी केला होतो, दहा हजार करपात्र किमतीला विकला, म्हणजे घेतला आठ हजारला, विकला दहा हजारला. जी एस टीचा दर दोन्ही वेळेस अठरा टक्के आहे, तर त्यांना जी एस टी काढायचा आहे. मित्रांनो, ज्या वेळेस आपण एखादी वस्तू घेतो त्याला म्हणायचं इनपुट, आणि ज्या वेळेस ती वस्तू विकून त्यांच्याकडून कर गोळा केला जातो त्याला म्हणायचं आउटपुट. म्हणजेच या ठिकाणी इनपुट टॅक्स काढण्यासाठी सुरुवातीला आठ हजार रुपये करपात्र किमतीवर करपात्र किंमत या ठिकाणी आहे आठ हजार रुपये, याला म्हणायचं इनपुट, आणि याची अठरा टक्क्याने जर किंमत काढली तर शंभराला अठरा, तर आठ हजारला किती ते येते चौदाशे चाळीस रुपये. त्याचप्रमाणे दहा हजार हे याच्यावर आउटपुट टॅक्स काढायचा, शंभराला अठरा टक्के तर दहा हजाराला किती, म्हणजे या ठिकाणी दहा हजार, दहा हजाराच्या अठरा टक्के येते अठराशे रुपये. देय जी एस टी बरोबर सूत्र आहे आउटपुट टॅक्स वजा input tax, I T C म्हणतो, अठराशे मधून चौदाशे चाळीस गेले तर तीनशे साठ रुपये राहिले. या प्रत्येक स्टेपला अर्धा अर्धा गुण आहे. अशा पद्धतीने हे तिसरा प्रश्न या ठिकाणी संपलेला आहे. आता आपण यातील दुसऱ्या प्रश्नातील काही गणित राहिले आहेत ते पाहून घेऊयात. तुमच्या समोर आता मी प्रश्न दुसरा त्यातील ब पाहूयात. खालील उपप्रश्न सोडवा, कोणतेही चार. एका शेअरचा बाजारभाव दोन हजार रुपये आहे, तो खरेदी करताना तीन टक्के दलाली दिली तर त्या शेअरची खरेदी किंमत किती असणार आहे? मित्रांनो, या ठिकाणी लक्षात ठेवा की दलाली ही नेहमी त्या ठिकाणी ज्या बाजारभाव आहे त्याच्यावर असते. मग आता आपण इथं तीन टक्क्याप्रमाणे अगोदर दलाली काढून घेऊयात. दलाली किती द्यावी लागेल म्हणून पहिल्यांदा काय लिहायचं, अगोदर वाटलंच तर या ठिकाणी आपण नोंद करून घ्यायची की दलाली तीन टक्क्याप्रमाणे झिरो पॉईंट तीन टक्के. याचा अर्थ शंभराला झिरो पॉईंट तीन तर दोनशेला किती? लक्षात घ्या. आता दलाली किती ती काढूयात आपण. शून्य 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 तीन आणि झिरो पॉईंट दोनचा गुणाकार आला सहा, पण दशांश चिन्ह एक घर, म्हणजे या ठिकाणी झिरो पॉईंट सहा रुपये काय आले आहे दलाली. म्हणून त्या शेअरची खरेदी किंमत, आता शेअरची खरेदी बरोबर शेअरची खरेदी बरोबर बाजारभाव, त्याला आपण म्हणतो मार्केट व्हॅल्यू, अधिक त्याच्यावरची दलाली बरोबर बाजारभाव होता दोनशे रुपये, त्याच्यावर दलाली दिली आपल्याला झिरो पॉईंट सहा, म्हणजे दोघांची जर बेरीज केली तर दोनशे रुपये आणि पॉईंट सात एवढी आलेली आहे एकूण त्या शेअरची खरेदी किंमत. मग तुम्हाला मार्क कसे आहेत हे कोणतेही चार सोडवा, ब ब आहे प्रश्न दुसरा, त्यातला ए आपण कृती पाहिली आहे आणि ब आहे कोणतेही चार सोडवा, प्रत्येकाला दोन गुण आहेत. तुम्ही या ठिकाणी ही दलाली काढली, याला अर्धा गुण असणार आहे, सूत्र लिहिलं याला अर्धा गुण आहे, त्यानंतर सूत्राप्रमाणे किंमत टाकली अर्धा गुण आहे आणि शेवटी उत्तर लिहिलं याला अर्धा गुण आहे. अशा पद्धतीने हे दोन गुणांचा प्रश्न होता. जाऊयात पुढच्या गणिताकडे. या समीकरणासाठी तुम्हाला एक्स अधिक वाय आणि एक्स वजा वायच्या किमती काढायच्यात. इथं तुम्हाला संपूर्ण गणित सोडवायची गरज नाही, फक्त बेरीज आणि वजाबाकी केली की तुम्हाला त्याचं उत्तर मिळणार आहे. मग या ठिकाणी म्हणायचं एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय बरोबर वन सेवन्टी टू, याला म्हणायचं समीकरण एक, त्याच्या खाली समीकरण दोन लिहा, सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न, याला म्हणायचं समीकरण दोन. समीकरण एक आणि दोनची काय करूयात आपण आता बेरीज करूयात. या ठिकाणी इकडे ह्या बाजूलाही म्हणू शकता तुम्ही एक व दोनची बेरीज क्रिया केलेली आहे. दोन आणि दोन चार, सात आणि पाच बारा, हातचा आला एक, दोन एक तीन एक चार, इकडे आले नऊ एक दहा सहा सोळा, हातचा आला एक, पाच आणि पाच दहा, एकशे सहा वाय वजा आहेत आणि ह्या दोघांची बेरीज केली तर ती पण भरते एकशे सहा एक्स. आता आपल्याला सर्वप्रथम एक्स वजा वायची किंमत मिळणार आहे. इथं म्हणूयात एकशे सहाने भागून दोन्ही बाजूला काय करायचं, एकशे सहाने भाग द्या. जर दोन्ही बाजूला या प्रत्येक पदाला एकशे सहाने भाग दिला तर पहिला या ठिकाणी एक्स आलेला आहे, इथं वजा वाय आलेला आहे आणि एकशे सहा चोक चारशे चोवीस अशा पद्धतीने आपल्याला एक किंमत आलेली आहे. आता राहिली एक्स अधिक वायची किंमत. तुम्ही समीकरण दोन मधून समीकरण एक वजा करायचं. या ठिकाणी म्हणूयात समीकरण दोन मधून समीकरण एक वजा करू, एक वजा करू. समीकरण दोन आहे आपलं सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न. त्याच्या खाली लिहूयात एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय बरोबर वन सेवन्टी टू. हे आहे समीकरण दोन आणि हे आहे समीकरण एक. आपल्याला करायचे आहे वजाबाकी, चिन्ह बदला, हे वजा झाले, हे वजाचे अधिक झाले, एकोणपन्नास वजा झाले. एकोणपन्नास मधून सत्तावन्न गेले, एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न, किती राहिले? आठ एक्स राहिले. पण कसे राहिले? अधिक आठ एक्स राहिले. त्यानंतर हे वजा एकोणपन्नास आहेत आणि सत्तावन्न अधिक आहेत, म्हणजे इथं अधिक आठ वाय राहिले आहे. आणि या ठिकाणी एकशे बहात्तर दोनशे बावन्न मधून एकशे बहात्तर गेले तर या ठिकाणी किती राहतील? दोनातून दोन शून्य ऐंशी राहतील. दोनातून दोन शून्य, पंधरातून सात गेले आठ, हा बरोबर ऐंशी. या ठिकाणी दोन्ही बाजूला काय म्हणायचं? आठने भागून, आठने भागून. म्हणून आठने जर आपण भाग दिला तर आठला आठ गेले, या ठिकाणी आठ वायला आठने भाग दिला तर आठला आठ गेला, आठ एक आठ आणि आठ शून्य शून्य संपलं. एक्स अधिक वायची किंमत दहा आलेली आहे. मग त्याला मार्क कसे आहेत? तुम्ही बेरीज केली तर ह्या पायरीला तुम्हाला मिळेल अर्धा मार्क, किंमत काढली याला मिळेल तुम्हाला अर्धा गुण, परत या ठिकाणी वजाबाकी केली याला अर्धा गुण आणि शेवटी एक्स अधिक वायची किंमत काढली अर्धा गुण. झाले आपले दोन मार्क. यानंतर जाऊया तिसऱ्या प्रश्नाकडे. बहुलकाचं सूत्र वापरून तुम्हाला किमती काढायच्या आहेत. मग पहिल्यांदा बहुलक बरोबर बहुलक काय सूत्र आहे बहुलकाचं? एल अधिक चौकटी कंसामध्ये एफ वन वजा एफ झिरो छेद दोन एफ वन वजा एफ झिरो वजा एफ टू आणि चौकटी कंसाला गुणिले एच. टाकूयात किमती. एलची किंमत दिली आहे साठ अधिक एफ वन दिलेला आहे आपल्याला शंभर, एफ झिरो आहे सत्तर छेद दोन हा गुणिले आहे एफ वनला, एफ वनची किंमत आहे शंभर, एफ झिरो आहे सत्तर आणि एफ टूची किंमत आहे ऐंशी आणि एचची किंमत दिलेली आहे वीस. द्या सरळ रूपात साठ तसेच राहिले अधिक शंभर मधून सत्तर गेले तर अंशस्थानी तीस राहिले, छेद शंभर दुने दोनशे आणि वजा ऐंशी आणि वजा सत्तर, आठ आणि सात पंधरा, दोन्ही मिळून किती झाले वजा एकशे पन्नास आणि याला गुणिले वीस. लक्षात घ्या, वजा सत्तर आणि वजा ऐंशी हे दोन्ही ऋण आहेत म्हणून ऋण ऋणाची आपल्याला माहिती बेरीज होते आणि चिन्ह वजाच राहतं. आठ आणि सात पंधरा. आता या ठिकाणी पुढची पायरी लिहायची, हे साठ अधिक अंशस्थानी तीस, दोनशे मधून दीडशे गेले पन्नास राहिले आणि याला गुणले वीस. विद्यार्थी काय करतात, इथं छेद समान करत बसतात. अरे सरळ सरळ हा शून्याला शून्य गेला, पाच एक पाच, पाच सक तीस आणि मग सहा आणि दोनचा गुणाकार केला तर तो भरलेला आहे हे साठ अधिक सहावी दुने बारा, साठ अधिक दहा सत्तर आणि दोन बहात्तर. संपलं उत्तर आपलं. बहुलक बरोबर बहुलक बरोबर बहात्तर आलेलं आहे. आता याला मार्क कसे आहेत, गुणदान आहे. तुम्ही सूत्र लिहिलं याला अर्धा गुण, सूत्राप्रमाणे किंमत टाकली याला अर्धा गुण, यानंतर इथं सरळ रूप व्यवस्थित दिलं याला अर्धा गुण आणि शेवटी बहुलक काढला याला अर्धा गुण आहे. संपला. जाऊयात चौथ्या प्रश्नाकडे. उपप्रश्न आहे चौथा, अवयव पद्धतीने वर्ग समीकरण सोडवा. काय दिलेलं आहे वर्ग समीकरण? आपण वर्ग समीकरण घेऊयात. या ठिकाणी वर्ग समीकरण आहे यम वर्ग वजा चोवीस यम वजा पंचवीस बरोबर शून्य. गुणाकार वजा पंचवीस आला पाहिजेत, बेरीज वजा चोवीस आली पाहिजेत, पंचवीस एक पंचवीस वजा पंचवीस आणि अधिक एक. या ठिकाणी डायरेक्ट किमती पाडू नका, कारण आपल्याला दोन मार्क मिळवायचे आहेत. अवयव पाडा, मधल्या पदाची फोड करा, ते आलेले आहे वजा पंचवीस यम आणि अधिक एक यम वजा पंचवीस बरोबर शून्य. दोन पदांचा गट, या दोन पदांचा गट, पहिल्या गटातून कॉमन आला यम, कंसात राहिले यम वजा पंचवीस, दुसऱ्या गटाला चिन्ह आहे अधिक म्हणून कॉमन काहीच नाही, तिथं एक आहे म्हणून कंसात राहिले यम वजा पंचवीस बरोबर शून्य. या दोन्ही पदातून कॉमन सामायिक अवयव आला यम वजा पंचवीस, यम वजा पंचवीस आणि दुसरा कंस मिळतोय आपल्याला यम अधिक एक बरोबर शून्य. म्हणून दोन कंसांचा गुणाकार शून्य, याचा अर्थ यम वजा पंचवीस पहिला कंस बरोबर शून्य किंवा दुसरा कंस बरोबर शून्य, यम अधिक एक बरोबर शून्य. आता यमची किंमत काढूयात. वजा पंचवीस डावीकडून उजवीकडे आले तर ते अधिक झाले, या ठिकाणी अधिक एक डावीकडून उजवीकडे आला तर वजा एक, म्हणून दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे वर्ग समीकरणाची मुळे कोणती दोन मिळाले आहेत, पंचवीस व वजा एक. संपलेला आहे. आता याला गुणदान कसं आहे, ही पायरी लिहिली, अवयव बरोबर लिहिले, संख्या बरोबर शोधल्या, याला अर्धा गुण आहे. कॉमन बरोबर काढला, याला अर्धा गुण आहे. दोन कंस बरोबर लिहिले, याला अर्धा गुण आहे. आणि सूत्राप्रमाणे त्याची मुळं सापलं सॉरी मुळं बरोबर काढले, याला अर्धा गुण आहे. अशा पद्धतीने हे दोन गुणांचा प्रश्न होतात. जाऊयात यातील पाचवं गणित काय आहे. या अंकगणिती श्रेणीचे तेविसावे पद काढा. सर्वप्रथम सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगोदर डी ची किंमत अचूक काढा. हे कितवं पद आहे, एक दोन तीन चार पाच. मग आता डी टी फाईव्ह मधून टी फोर वजा करायचा, बरोबर. टी फाईव्हची किंमत आहे वजा अकरा वजा टी फोरची किंमत आहे वजा सहा, पण ती घेताना कंसामध्ये घ्या, बरोबर वजा अकरा. सहा वजा आहेत, बाहेर चिन्ह वजा आहे, याचा अर्थ ही किंमत अधिक झाली. आणि आता वजा अकरा आणि अधिक सहा यांची बेरीज होणार नाही, तर मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा. अकरातून सहा गेले, खाली पाच राहिले आणि मोठी अकरा आहे म्हणून उत्तर डी बरोबर वजा पाच आलेला आहे. अजून एकदा खात्री करा. आता आपण या टी फोरमधून टी थ्री वजा करूयात. टी फोर वजा टी थ्री बरोबर टी फोर किंमत आहे आपली वजा सहा वजा टी थ्रीची किंमत आहे वजा एक, कंसात घ्या वजा सहा, आत वजा आहे बाहेर वजा चिन्ह आहे म्हणजे अधिक झालेलं आहे, म्हणजे वजा सहातून अधिक एक गेला वजा पाच राहिले, म्हणजे डीची किंमत आपली अचूक आलेली आहे. टाकूया सूत्र. आता सूत्र आहे टी एन बरोबर ए अधिक कंसात एन वजा एक गुणिले डी. कितवं पद काढायचंय? तेवीस नंबरचं, म्हणजे एनची किंमत मला माहिती आहे. पहिलं पद एची किंमत आहे अधिक नऊ, एनची किंमत आहे तेवीस नंबर वजा एक आणि डी हा गुणिले आहे, काढलेलाच आहे, त्याची किंमत वजा पाच. हे नऊ जाग्यावर अधिक तेवीस मधून एक गेला बावीस राहिले, पण बावीस हे वजा पाचला गुणिले आहेत. मी एका विद्यार्थ्याचं बघितलं, त्याने नऊ आणि बावीस यांची बेरीज केली आहे. एका विद्यार्थ्याचं म्हणण्यापेक्षा हुशार विद्यार्थिनीने या दोघांची बेरीज केली आहे. मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलं होतं की हा नऊ हा इथं अधिक जरी असला तरी ह्यांची क्रिया अगोदर गुणिले आहे, तो गुणाकार अगोदर करून घ्या. हे नऊ आणि हा गुणाकार कसा येणार आहे, जरी अधिक चिन्ह असलं तरी या दोघांचा ऋणचा धनचा गुणाकार ऋण येणार आहे. पाच दुने दहा, हातचा आला एक, पाच दुने दहा आणि एक अकरा, एकशे दहा. आता एकशे दहा मोठे आहेत, वजा आहेत, म्हणून एकशे दहातून नऊ गेले, वजा एकशे एक राहिले. याचा अर्थ तेविसावं पद किती असणार आहे? वजा एकशे एक असणार आहे. त्याला चौकट करा. आता याला डी ची किंमत काढली, अर्धा मार्क, सूत्राप्रमाणे बरोबर मांडलं, याला अर्धा मार्क, हा गुणाकार बरोबर केला त्याला अर्धा मार्क आणि उत्तर बरोबर काढलं याला अर्धा मार्क. झाले आपले अशा पद्धतीने हे पाच प्रश्न बी मधले संपलेले आहेत. आणि आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये प्रश्न तिसरा आणि त्यातील बी आणि चौथा आणि पाचवा एकाच टायमाला पाहणार आहोत. हा व्हिडिओ परत परत पहा, पुन्हा पुन्हा पहा. आपली उत्तरपत्रिका तुम्हाला मिळाल्यानंतर परत एकदा चेक करा की आपली उत्तरं खरोखर बरोबर आहे. भेटूयात प्रश्न क्रमांक चौथा आणि पाचवा याच ठिकाणी. कुठेही जाऊ नका, रहा एक पाऊल पुढे आणि म्हणा गणित झालेले सोपे. Creative HM Loni या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल बटन दाबायला विसरू नका. छान छान अजून आपल्याकडं पंधरा दिवस बाकी आहेत. तुम्हाला रोज वेगवेगळ्या प्रकारचे आयडिया, वेगळ्या क्लुप्त्या या ठिकाणी मी तुम्हाला या गणिताच्या माध्यमातून सांगणार आहे आणि तुम्हाला मिळवून देणार आहे तब्बल चाळीस पैकी पंचेचाळीस मार्क मिळवून देणार आहे. म्हणजे आउट ऑफचे सुद्धा मार्क तुम्हाला पडलेच पाहिजेत, एवढी प्रॅक्टिस आपल्याला करायची आहेत. थांबूयात. Thank you very much.